नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. दुपारचा टाईम. तर मित्रांनो, आता आपण होडी चालवणार आहे. अहो अनिल सर, पहिल्यांदाच चालवताय ना तुम्ही का चालवली याच्या आधी? हां हां, मी राहतो, तुम्ही चढा. आईला हां, रशी येते खेट ती बरोबर ती, काहीच विषय नाही. बसले का तुम्ही? ते होलवं धरा बरं का जाम. हे थांब आधी, थांब आधी, बॉट नो बॉट जाईल. हां चल आतमध्ये ये, बस. थांबा, जा पलीकडे. कपडे नाही काढीत का? कपडे काढ नाही. हां चल जा बस. मित्रांनो, आपण पहिल्यांदा होडी चालवतोय, बघूया, दाखवतो तुम्हाला. बांधायला काय तसंच वाढायचं कानाक्कन. हां थांबा बरं.
ते मारत असं बरं, आपलं बांधून राहिलं बरं आपलं.
ओ अहो, पण ही होडी सोडायची कशी?
हा, सोडायला आहे ना रशी.
द्यायची तर.
मध्ये मागे सेंटर उभा राहा. सोडायला गेलं आपल्याला इथं पोचतोय का?
<laughs> नाही तर दिवसभर तिकडच फिरत बसू.
नाही नाही, नाही तर मग मला खाली उतरावं लागेल आणि इथं तिकडे मग रशी गुंतून घ्यावं लागेल.
हा? टाकलावं लागेल. बारकं पोरं पण आहे आपल्यासोबत.
त्याला का होडीतच स्लोग आहे मला वाटतं.
मला तसंच वाटते. आधी तू बसतो की इथंच?
त्याच्यातच बसतो की सावलीला.
तो तिथं सावलीला बस, पाठीमागे जा. तू नको येऊ बाळा, जा बस धर. हां, फोनचं भारी काम आहे का नाही? मित्रांनो, पाहू शकता आम्ही एकदम नदीच्या मध्ये आहे. आमची बोट आम्ही <laughs> इथं टांगलेली बोट होती, ती आम्ही सोडली. अनिल सर म्हणले नाही नाही, आपल्याला होडी चालवायची आज. तर आमचा मुलगा आदित्य, त्याला पण घेऊन आलो आम्ही होडीमध्ये. नवीन शिकतोय. आणि अनिल सर गाणं म्हणा, कोणतं म्हणत होते? वल्लव रे नकवा ओ वल्लव रे नकवा, वल्लव रे नकवा हो वल्लव रे नकवा. दर आधी बरोबर आहे ना? नाही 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 नाही, उलटी गंमत झाली. आता बरोबर आहे. घे आधी. जमलं आता, जमलं. हे पाहू शकता कसं आहे. वा वा वा, एकदम मस्त नदीची गार गार हवा. वा का हो, दुपारचं ऊन आहे तरी पण लय भारी आहे एकदम मस्त.
एकदम छान वाटतंय.
आणि आजचा अनुभव मात्र बेस्ट आहे, जबरदस्त अनुभव आहे. अनिल सर, कसं काय वाटतं? आज पहिल्यांदाच होडी चालवताय ना?
हो, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच होडी चालवतोय. आणि पोहायला आलतो आम्ही ऑलरेडी, पण आम्हाला इथं दोन होड्या दिसल्या, मग म्हणलं नाही आज चालवायची होडी, काय होते नाही का. आधी इकडे वर बसतो का तू?
धर मग. गोल कडी राहती आणि त्या कडीत गुतावलं जातं आणि त्याच्यातून मग मारलं जातं. आता आपल्याला ती कडीच नाही गावाना, कुठं कडी असेल याची इथं कुठंतरी बघा ना.
याला हात लागत नाही, काढून ठेवले असते ना त्यांनी.
त्या डब्यात बघा बरं आहे का, बघू का?
कुठं डबडे?
बघा इथं डबडे एकदा मला असू शकतं, काय सांगू.
नाही, काय नाही डबडे. डुलणे का नाही?
नाही आदित्य भिंगवा गोल गोल इथंच हो द्या. आणि मित्रांनो, या आमच्या मित्रांचीच होडी असेल का हो? आपल्याच मित्रांची कोणाच तरी असणार आहे. शरदची असेल, सागरची असेल, नवनाथची असेल, कोणाची ना कोणाची तरी असेल. आणि अनुभव घेण्यासाठी नवीन नवीन अनुभव घेतले पाहिजे प्रत्येकाने. आज नदीमध्ये आलोय आम्ही, पोहायला आलतो खरं. तिकडं मुलं पोहत्यात, इकडं पाहू शकता इकडं बघा, इथं मुलं पोहत्यात, भरपूर मुलं आहेत. आणि आम्ही मात्र आदित्य काय रे, कसं काय वाटतंय तुला होडीत बसल्यावर? कसं पहिल्यांदाच बसला का कधी बसला तू? याच्या आधी बसलाय का? हा, भीती वाटते का तुला? हा, नाही वाटत? अरे वा. आणि आदित्यला पण भीती वाटत नाही. अनिल सर चालवते थोडी. हो चालवा. वलव याला काय म्हणते दोन्हीला?
वरलं
वल्लो वलवा. एखादं कोळी गीत तरी म्हणणार हो.
हे जंप बसा ना अजून आता काय लागेल
<laughs> जम बसल्या हो, जमन गाणं म्हणायला.
याला ते कड्या पाहिजे, कड्या.
कड्या गडबड करायला लागल्या ना आपल्याला, कड्याच गावाला. पण ती तसे टॅक्टिसनी नसल्या कड्या तरी पण ती करीत असते.
असं काहीतरी असतंय ते आपल्याला नेमकी तिकडे पाण्यात टेकातच कळत.
त्याच्यामध्ये गुंतून. पण बरोबर चाललेली होडी. होय पाठीमागं सरक आहे बाबा. बरं ठेव ठेव पाय ठेव. आणि हे पा,
चपलन लय भारी होतं चपलन.
चप्पलनी पण मारी देते ती.
हा, बरं, आता हाताने मारू आता आपण.
चप्पल आणली नाही, कुठे टाकली? बुडाली असते ना तुझी बोट आता, जाऊ दे.
कुठे टाकले होते?
वातावरण एक नंबर आहे बरं का, जबरदस्त. इथं आपल्या शिरूरचं मला वाटतं पाणी इथून सप्टे हे होते ना, सप्लाय आहे ना, लिफ्टिंग आहे इथून हाताने.
चला तुम्ही इकडे मारा हाताने पाणी. हा जातो गो, तू जाम बस रे माग सर
आदित्य पुढे इकडं मारू, काय पळायचे हो.
इकडे. हा.
चालले ना राव, चालली की हो का?
हम्म.
हाताने मारलं तरी चालली तर.
नाही, आता इकडे चाल, इकडे स्पीड आहे, इकडे जाऊ.
हां चला. अहो इकडेच चालली होडी आपली.
इकडं.
ती काय आहे, एकदा स्पीड बनलं ना थोड्या वेळ चालतं तसं. हां वळवा बरं. <laughs> मस्त आहे पाणी वर, नदी पाणी फुल भरलेलं आहे नदीमध्ये. आता लई तापलं बरं का, बेकार पोहावं लागेल आपल्याला.
हम्म.
आणि मित्रांनो, आयुष्यामध्ये आनंद घेत चला प्रत्येक गोष्टीचा. कोणता दिवस आपला शेवट असेल कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे जो दिवस आलाय तो आनंदात जगायला शिका. का अनिल सर? हां, आनंदात जगलं पाहिजे.
आनंदात जागा. प्रत्येक क्षणाचा.
आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे. आता प्रत्येक क्षणात आता काय आपण आनंद मला नाही वाटत या जगात कोणी घेत असेल. प्रत्येकाच्या वाटेला दुःख सुख हे चालूच राहतं. पण ह्या कठीण काळात सुद्धा आपल्या मनाला समजायचं असतं. झाली मात्र होडी चालवून तोंडाला फार फेस आला राव, लय बेकार आहे. होडी चालवणं सोपं नाही आहे.
आपल्याला वाटतं हे
जे आपले कोळी समाज बांधव आहे आपले, खरंच सलाम आहे त्यांना.
तो आपल्याला वाटतं.
पाण्यातला मासा काढणं एवढं आपण खातो पण एवढं सोपं नाही, भरपूर कष्ट आहे याच्यामध्ये. आणि आपण ज्यावेळेस जातो मासे घ्यायला, 10 कमी करा, 20 कमी करा, पण खरंच ते जे बाजारभाव लावतात त्याच्यासाठी पहिल्यांदा येऊन जाळं टाकायचं. जाळं टाकल्यानंतर तो 24 तास ते जाळं ठेवायचं. त्याच्यानंतर पुन्हा होडीनी जायचं, ते एवढं मारायचं, जाळं काढायचं, त्याच्यातले मासे काढायचे, पुन्हा ते जाळं नीटनाटकं ठेवायचं, मासं घेऊन जायचं, विकायचं, ते सोलायचं, त्याचे काटे काढून व्यवस्थित द्यायचं.
करून आपल्याला द्यायचं.
आणि ते तरी एवढं कष्ट घेऊन 100 रुपये किलोने आपल्याला देतात मित्रांनो. खरंच खूप अवघड आहे. आणि त्या कोळी बांधवांना सगळ्यांना सलाम आहे आपला मनापासून. आपण कुठपर्यंत पण जाऊ शकतो बरं का. गेलेले कधी तुम्ही तिकडे?
नाही, गेलेलो ना 2 रुपये देऊन.
हा बरोबर, 2 रुपये झाला, नंतर 5 रुपये झालते.
नंतर 5 रुपये जाते, नवीन नवीन 2 रुपये होते.
मला वाटतं ती विशालची वडील चालू होती बरं का ती.
तुम्ही मारा, तुम्ही हाताशी मारत राहा, मी होडी फिरतो. हा.
आले सर वडा. हा, मग ते लई लांब गेली. इथं टळतळ नाही बरं का, खाली पाय टेकत नाही. होडी बघा कुठं लागली.
पुढं जा, पुढं पुढं जाऊन टाका. आधी पप्पा कुठे गेले?
होडी कुठं चालली?
जाऊ द्या, कुठं नाही जात.
आधी फोन खाली ठेव, फोन खाली ठेव.
मी काय म्हणतोय?
टाका हा. अनिल सर, तुम्ही पलटी करा समोर का हो. आज काय करता? त्यांना चढू द्या फक्त. हो, थांबा थांबा, मागून येऊ द्या मला.
अयो आधी काय होतंय? हा चढा.
चढा
नो.
चढा ना.
नाही जमना, अंगाच उचलत नाही.
जमन जमन, चढा, ट्राय करा. हा, अरे गेला होता पप्पाचा फोन आधी.
थोडी इकडे घेऊन येऊ काय?
फोन गेला होता पप्पाचा, थोडं वाचलाय.
कस काय?
तुम्ही उडी मारली, त्याचा हेलकावा गेलता पाण्याक.
हा, वडी चालेल तिकडं. आणू का अनिल सर?
आलं ती.
आधी मागं सरक ना, मागं. बस ना इथे पाठीमागे ये ना तू. जा पाठीमागे, पळ. जा पाठीमागे.
आणि ह्या आहेत आणि आज चाललेत मासे पकडायला. जाळं लावलेलं आहे सकाळी.
तर मित्रांनो, आपण आज होडीचा अनुभव घेतला आणि एकदम भारी होता होडीचा अनुभव. आयुष्यामध्ये पहिल्यांदा होडी चालवली आणि ती कशा पद्धतीने किती त्रास असतो किंवा आपले जे कोळी बांधव आहे जे होडीमध्ये बसून नदीमध्ये असेल, समुद्रामध्ये तर ते बोटी असतात त्यांच्या, पण नदीमध्ये जे आपले कोळी समाज बांधव जे आहेत मच्छीमार करतात, तर खरंच खूप कष्टाचं काम असतं. कोणती गोष्ट जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत ती सोपी वाटते, ज्यावेळेस तुम्ही करायला घेता खरंच खूप प्रत्येक गोष्टीमध्ये मेहनत असते. आणि तो आज अनुभव आम्ही घेतला, भारी होता. आणि पाणी भरपूर होतं नदीला. पाणी असल्यामुळं पोहण्याचा आनंद दिवसभर. कमीत कमी 2 ते 3 तास आम्ही त्या पाण्यामध्ये होतो आणि <clears throat> best अनुभव राहिला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.